अविकाने यावेळी ठाकूर यांच्या घरी जाण्यासाठी बस पकडली होती. तिने एका वर्गमैत्रिणीकडून वेळापत्रक विचारून घेतलं होतं. ती मुलगी थोडं दूर राहत होती आणि नेहमीच बसने प्रवास करत असे. स्वस्तही पडत होतं आणि सोपंही असं तिला वाटलं होतं. पण वेळ लागायचा. आधीच अर्धा तास उलटला होता आणि अजूनही ते प्रवासात होते. तिला घाई नव्हती परत जाण्याची, पण प्रवास थोडा संथ चालला होता. हे बसचं काही चुकत नव्हतं, कारण डोंगराळ रस्त्यावर वेगात चालवलं तर धोका निर्माण होऊ शकतो, जीवावरही बेतू शकतं. रस्त्याच्या बाजूला खोल दऱ्या होत्या. अचानक बस थांबली. अविकाने बाहेर डोकावून पाहिलं. इथे काही थांबा नव्हता. मग बस का थांबली होती? कंडक्टर खाली उतरला आणि ड्रायव्हरही. सुमारे 5 मिनिटांनी कंडक्टर परत आला. आजूबाजूचे लोक अस्वस्थ होऊ लागले होते. अविका शांतपणे बसून राहिली. बस बंद पडली आहे, कंडक्टर म्हणाला आणि प्रवासी शिव्याशाप देत कुजबुजू लागले. तुम्हाला इथून उतरावं लागेल. पुढे एक बस येणार आहे 15 मिनिटात, ती तुम्ही पकडू शकता, तो म्हणाला. काही प्रवासी उतरताना कंडक्टरशी भांडायला लागले. अविका शेवटी उतरली. सुदैवाने तिथे एक साईड स्पेस होती जिथे बंद पडलेली वाहने उभी करता येतात, नाहीतर बसने संपूर्ण रस्ता अडवला असता. ती इतर गर्दीपासून थोडी दूर जाऊन एका बाजूला उभी राहिली, पुढच्या बसची वाट बघत. करण्यासारखं काही नव्हतं, त्यामुळे ती लोकांच्या तक्रारी ऐकत राहिली. स्थानिक बसेस आणि प्रशासनावर लोक वैतागले होते. तिला हसू आलं. अगदी टिपिकल दृश्य होतं ते. ती वाट पाहत उभी असतानाच तिला लक्षात आलं नाही की एक गाडी बस जवळून गेली आणि तिच्या समोर जवळपास थांबली. ती वर पाहून पाहिलं की कोण होतं. पॅसेंजर साईडची खिडकीचं काच खाली सरकला आणि तिने आत डोकावून पाहिलं. तो आर्यन होता. अविका त्याच्याकडे पाहत राहिली. तो इथे का थांबला होता? तिच्यामुळे? असं असेल का? त्याच्या डोळ्यांवर गॉगल होते, त्यामुळे ती त्याचे तीव्र डोळे पाहू शकत नव्हती. ती अजून काही समजून घेते तोवर तो बोलायला लागला. तू तशीच माझ्याकडे पाहत राहणार आहेस का, की आत येणार आहेस? तो म्हणाला. मी बसची वाट पाहत होते, ती म्हणाली. काय? हे काही उत्तर झालं का? तो सुद्धा ओळखू शकत होता की ती का उभी आहे. अगदी कुणीही ओळखलं असतं. बसचं बोनट उघडलेलं होतं आणि एवढे लोक थांबलेले होते. तू घरी चालली आहेस? तो म्हणाला. त्याने विचारलं नाही, थेट सांगितलं की तिचं ठिकाण कुठलं आहे. हो, ती उशिराने म्हणाली. बस, आर्यनने थोडा तासिक स्वरात सांगितलं. देव जाणे ती बस केव्हा येईल, तो पुन्हा म्हणाला. ठीक आहे, अविका दबक्यात स्वरात म्हणाली. जसं तुला वाटतं तसं म्हणून त्याने खिडकी वर घेण्यासाठी बटन दाबलं. अविकाला अचानक जाणवलं तो कदाचित बरोबरच आहे. कोणाला माहिती की दुसरी बस केव्हा येईल. तिला बसची वाट बघताना जवळपास 20 मिनिटं झाली होती आणि हे तर तेव्हा होतं जेव्हा कंडक्टरने 15 मिनिटात दुसरी बस येईल असं सांगितलं होतं. तिने भुवया कुरकुरल्या. कदाचित तिने लिफ्ट घ्यावी. थांब, ती अचानक म्हणाली आणि त्याने तिच्याकडे पाहिलं. मग डोकं हलवत त्याने मान डोलावली आणि तिला दरवाजा उघडून बसायला इशारा केला. अविका सावधपणे आत बसली. तिच्या हालचालींवर अनेक डोळे लागलेले असल्याची ती पूर्ण जाणीव ठेवून.
ती बसली आणि दरवाजा बंद केला. मग तो गाडी चालवेल याची वाट पाहू लागली. पण जेव्हा तो तसाच गप्प बसून राहिला तेव्हा तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. सीट बेल्ट, तो म्हणाला. त्याच्या आवाजात उपहास होता. अर्थातच ती विसरली होती. सॉरी, ती पटकन म्हणाली आणि बेल्ट लावला. तिने सीट बेल्ट लावल्याबरोबर गाडी वेगाने निघाली. ती SUV होती. तिला अजून कारचं नाव माहीत नव्हतं, पण ती मोठ्या ब्रँड्सपैकीच वाटत होती. तिने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. तो पूर्ण लक्ष रस्त्यावर केंद्रित करत होता. त्याचा साईड प्रोफाईल अगदी परिपूर्ण होता. जवळजवळ वाढलेली दाढी त्याच्या मजबूत जबड्यांच्या रेषांना लपवत नव्हती. त्याचे थोडेसे लांब केस गळ्याच्या मागे वळले होते. त्याने पांढरा साधा पोलो नेक टी शर्ट आणि जीन्स घातली होती. त्याच्या डोळ्यांवर असलेले गॉगल्स अगदी एखाद्या चित्रपटातल्या अभिनेत्यांसारखे होते. तिला त्यांना काय म्हणतात माहीत नव्हतं, पण ते त्याच्यावर कमालीचे शोभून दिसत होते. एकदम फिल्मी, थोडंसं हटके रूप. तुला सर्वात जास्त काय आवडतं? त्याने विचारलं. अविकाला समजलं नाही की त्याचा हेतू काय होता. काय तो जाणतो का की ती त्याचं निरीक्षण करत होती? देवा रे, जर त्याला समजलं असेल तर किती लाजिरवाणी गोष्ट होईल ही. तिचा हेतू त्याचं निरीक्षण करण्याचा नव्हता, पण तिला स्केचिंगची आवड होती आणि ती कॉलेजमध्ये पदवी करताना हे सगळं शिकली होती. तिला त्यासाठी पार्ट टाईम जॉबही करावा लागला होता. घरून तिला यासाठी पैसे मिळाले नव्हते. फालतू छंदांवर खर्च करायला आमच्याकडे काही नाही असं घरच्यांनी सांगितलं होतं. तरी त्याचा चेहरा अगदी परिपूर्ण होता. तीव्र रेषा, सरळ नाक, देखणं व्यक्तिमत्व. म्हणूनच ती त्याचं इतकं निरीक्षण करत होती. तिने आशा केली त्याने ते वेगळ्या अर्थाने घेतलं नसेल. तू उत्तर दिलं नाहीस, असं म्हणत त्याने रस्त्यावर एक डोळा ठेवून तिच्याकडे पाहिलं. माझ्या चेहऱ्यातलं तुला सर्वात आवडलेला कोणता भाग? त्याने विचारलं आणि तिचा चेहरा लाजेने लाल झालेला पाहून त्याला थोडं हसू आलं. खूप दिवसांनी त्याला एखादी मुलगी लाजताना पाहायला मिळाली होती. आजकाल असं फारसं पाहायला मिळत नसल्याने त्याला ते वेगळंच वाटलं. बसच्या पुढे गेल्यानंतर त्याला ती गर्दीपासून थोडी दूर उभी असलेली दिसली होती. क्षणभर त्याने आपल्या वाटेने पुढे जायचं ठरवलं होतं, पण का कोण जाणे, त्याच्या नकळत त्याने गाडी थांबवली. तिला हे कुणी आहे का याची खात्री नव्हती. ते त्याच्या लक्षात आलं होतं, म्हणूनच त्याने गाडीची खिडकी खाली केली. तिला गाडीत त्याला पाहून थोडंसं अस्वस्थ झालेलं होतं. का बरं त्याने तिला इतकं घाबरवलं होतं का? त्याला तिची द्विधा मनस्थिती लक्षात आली होती, म्हणूनच त्याने काही जबरदस्ती केली नव्हती आणि तेच बघून तिनेही त्याच्यासोबत जायचं ठरवलं. मग तिने सीट बेल्ट लावायला विसरलीच. ती विसरभोळी होती का, की त्याच्यासमोर इतकीच गोंधळलेली असायची? नंतर जेव्हा तो गाडी चालवू लागला तेव्हा त्याला तिचं लक्ष स्वतःकडे असल्याचं जाणवलं. त्याला वाटलं काही सेकंदानंतर ती नजर हटवेल, पण सेकंद मिनिटात बदलले. म्हणून त्याने तिला विचारायलाच लागलं. कोणालाही इतकं बारकाईने निरीक्षण करताना त्याला कधी पाहिलं नव्हतं. त्याला हसूही आलं, पण थोडं चिडल्यासारखंही वाटलं. जणू ती त्याचा चेहरा लक्षात ठेवण्यासाठी प्रत्येक कोन, प्रत्येक रेषा मनात कोरत होती का?
माफ करा, अविका पुन्हा म्हणाली. हेच एकच वाक्य तुला येतं का? त्याने मिश्किलपणे विचारलं. ती काही उत्तर देऊ शकली नाही, फक्त रिकामे भाव दाखवत त्याच्याकडे पाहिलं. त्याने एक दीर्घ श्वास टाकला. काय आहे तिचं आणि काय झालं होतं त्याला? मिहिकाने कालच त्याला सांगितलं होतं ती एक शांत लाजाळू मुलगी आहे. मग तो तिच्याकडून वेगळं काय अपेक्षित ठेवलं होतं? तरीही तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही, तो थोडा कंटाळल्यासारखा म्हणाला, रस्ता एकटक पाहत. म्हणजे तुझी चेहऱ्याच्या हाडांची रचना खूप छान आहे, ती गडबडत म्हणाली. तू माझं बोन स्ट्रक्चर अभ्यासत होतीस? त्याने आता अधिकच कुतूहलाने विचारलं. हो, म्हणजे नाही, ती गोंधळून म्हणाली. देवा, काय होतंय तिचं? ती त्याच्यासमोर एवढी गोंधळलेली का होते? का त्याचं अस्तित्वच तिच्या मेंदूला ब्लँक करतं आणि मिहिकाला वाटतं हा गोड माणूस आहे? कुठून? तसं तर नक्की काय? त्याने थट्टेच्या सुरात विचारलं. हो की नाही? तुझा प्रोफाईल खूप छान आहे, ती शांतपणे म्हणाली. फार थोड्या पुरुषांकडे अशा प्रकारचं बोन स्ट्रक्चर आणि सरळ नाक असतं, ती जपून बोलली. अशा निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी किती पुरुषांना तू पाहिलं आहेस? त्याने हसत विचारलं. खूप नाही, ती म्हणाली. तिने त्याला सांगावं का की ती कॉलेजमध्ये असताना आर्ट क्लासेसला जात होती? त्यात काही वावगं नव्हतं. मी पदवीच्या वेळी कॉलेजमध्ये असताना आर्ट क्लासेस घेतले होते. तिथेच आम्हाला माणसाच्या चेहऱ्याच्या रचनेचा अभ्यास शिकवला जात होता, ती म्हणाली आणि मग त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर तिच्या या माहितीचा काही परिणाम झालेला दिसत नव्हता. किमान ती त्याच्या शेजारी बसली असल्यामुळे तितकंच दिसत होतं. काही प्रतिक्रिया असेल तरी ती त्याच्या डोळ्यांतून कळाली असती, पण तो गॉगल घातलेला असल्यामुळे तिला काहीच समजत नव्हतं. तिच्या कुटुंबाला ती आर्ट्स क्लासला जात होती हे कळून काही विशेष आनंद झाला नव्हता. त्यांना ते एक फालतू प्रकार वाटत होता. पण सध्या ती B.Ed करत असताना तिच्या चार्ट्स आणि प्रोजेक्टसाठी ते खूप उपयोगी पडत होतं. जरी हल्ली ती स्केचिंग करत नसेल तरी. म्हणजे तू एक कलाकार आहेस, तो म्हणाला. नाही, ती म्हणाली. अगदी तसंच नाही, फक्त एक छंद आहे. मी मुख्यतः स्केचिंग करते. काळं पांढरं, चारकोल पेन्सिलने. रंगांमध्ये फार नाही, पण थोडंसं माहीत आहे, ती म्हणाली. आर्यनने तिच्याकडे एक कटाक्ष टाकला. ती त्याच्याकडे पाहत नव्हती. उत्तर देताना तिचं लक्ष तिच्या मांडीवर ठेवलेल्या एकमेकात घट्ट धरलेल्या हातांकडे होतं. ती स्केच करत असे म्हणूनच ती त्याच्याकडे आधी एकटक पाहत होती. त्याला ती कलाकार वाटली नव्हती. ती दिसायला तशी नव्हतीच. तसं असो, ते आता जवळपास घरी पोहोचलेच होते. यातून त्याला तिच्याबद्दल काय कळालं? काहीच नाही. फक्त एवढंच की कदाचित ती संवेदनशील असावी, म्हणूनच तिने आर्टसारखा छंद जोपासला असेल. त्याने तिला घरी सोडायचं ठरवलं तरी का? तो स्वतःही नक्की सांगू शकत नव्हता आणि त्याला त्यात फारसा खोलात जायचंही नव्हतं. ती इथे एक पाहुणी होती आणि त्याने तिला फक्त घरी सोडलं. त्याच्या मते याहून जास्त काही नव्हतं यात. त्याने गाडी पुढच्या वळणावर घेतली आणि त्याच्या आईवडिलांच्या ड्राईव्हवेवर वळवली.
गाडी थांबवल्यावर तिने आपला सीट बेल्ट काढला. तो तिचे हात निरखून पाहू लागला. लांबसडक बोटं आणि नीट कापलेले नखं. हात मऊ आणि नाजूक वाटत होते, अगदी तिच्या चेहऱ्यासारखे. शक्य आहे की अशा हातांनी ती स्केच चांगलं करत असेल. तिने दरवाजा उघडला आणि खाली उतरली. Thank you, ती नम्रपणे म्हणाली. आर्यनने फक्त मान हलवली. मग गाडी रिव्हर्स करत पुढच्या वळणावर वळून आपल्या घरी निघून गेला. अविकाने त्याची गाडी नजरेने पाठवली. तो कुठे गेला? तिला माहीत होतं की तो वेगळ्या घरात राहतो. का हे माहीत नव्हतं, पण त्याचं घरही वेगळ्या प्रवेशद्वारातून जातं हे पाहून तिला आश्चर्य वाटलं. का बरं? संपूर्ण कुटुंब जवळच राहत असूनही कोणी असं का करावं? आणि ती एवढी उत्सुक का झाली होती? आणि तिने त्याला तिच्या आर्ट्सबद्दल का सांगितलं? ती डोकं हलवत उभी राहिली. ती काही म्हणू शकत नव्हती की हे नुसत्या गोंधळामुळे झालं, कारण तिने त्याला ती गोष्ट अगदी जाणून बुजून सांगितली होती. कसं कुणास ठाऊक, पण तिला जाणवलं, आज ती पहिल्यांदा भेटली तेव्हा जेवढी गोंधळलेली होती त्यापेक्षा थोडी कमी होती. आज तो उद्धट होता, पण त्या दिवशी इतका नाही. पण त्याने तिच्याकडे ती बघत का होती याचा आग्रह केला होता. ते एक कोडं होतं आणि तेही धोकादायक. तिने ठरवलं त्याच्यापासून जितकं शक्य तितकं दूर राहायचं आणि त्या विचारासोबतच ती घरात जाण्यासाठी वळली. ठाकूर कुटुंबियांच्या जेवणाची वेळ जवळ आली होती, पण दाराची बेल अचानक 15 मिनिटं लवकर वाजली. निलिमाचं कुतूहल तिला स्वस्थ बसू देत नव्हतं, म्हणून ती दाराकडे गेली. तिने आनंदाने दार उघडलं आणि समोर आर्यन उभा होता. त्याचं अस्तित्वच त्या संध्याकाळी एक वेगळीच उजळण घेऊन आलं. गुड इव्हिनिंग माझ्या लाडक्या मुला, निलिमा म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरचं हसू अजूनच फुललं आणि तिने हात पसरले त्याला मिठी मारण्यासाठी. आर्यनने आपल्या आईला मिठी मारली. गुड इव्हिनिंग आई, तो म्हणाला. कसलं निमित्त आहे आज? असं म्हणत तो सरळ उभा राहिला. मुलगा घरी जेवायला आला म्हणजे निमित्तच असायला हवं का? निलिमा थोडी चिडून म्हणाली आणि दरवाजा बंद केला. ठीक आहे, आर्यन हसत म्हणाला. बाकीच्यांचं काय? मिहिका आता थोड्या वेळात येईलच. वेद फोनवर आहे. अजून 5 मिनिटात त्यांचं होईल बहुतेक. आणि अविका तर नेहमीप्रमाणे वेळेवरच असते, त्यामुळे तिची काळजी नाही, निलिमा म्हणाली. आणि मला बरं वाटलं तू लक्षात ठेवलंस, असं म्हणत तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आणि ध्रुव? असं विचारत आर्यन तिच्या मागे मागे डायनिंग रूमकडे गेला. तोच एक आहे ज्याला या घरातल्या नियमांचं काहीच नाही, निलिमा डोकं हलवत म्हणाली. कधीतरी शिस्त शिकेल का तो? अजून घरीही आलेला नाही. विश्वास बसेल का तुला? एक दिवस तर हाच मला हार्ट अटॅक देणार आहे, असं म्हणत ती त्रासिक झाली. आर्यन हसला. त्याला ध्रुव चांगलाच माहीत होता. तो नेहमी शेवटच्या क्षणीच यायचा. लहानपणापासून त्याने आईचं हृदय अनेकदा धडधडून टाकलं होतं. शाळेचा होमवर्क असो, ट्रिपला जायची तयारी असो की जेवणाच्या वेळेला यायचं, सगळ्यात शेवटी. जगात कदाचित असा एकही जेवणाचा प्रसंग नव्हता जिथे त्याला काहीतरी ऐकावं लागलं नाही आणि त्याला ते आवडायचं. ध्रुव अजूनही कधी काही केल्याचा पश्चाताप करत नसे.
हाय अविका, निलिमा म्हणाली, कारण तिने दाराशी थोडीशी थांबलेली ती मुलगी पाहिली. आर्यनने तिच्याकडे पाहिलं. किटन एकही आवाज न करता आली होती आणि हे पहिल्यांदाच होतं, किंवा कदाचित त्यानेच लक्ष दिलं नव्हतं. जसं असेना, त्याला स्वतःवरच चिडचिड झाली की त्याने तिला असं टोपण नाव दिलं, किटन. खरंच? पुढचं काय? तिचे कान कुरवाळणार का? तो कपाळावर आठी घालून तिच्याकडे पाहू लागला. ती थोडीशी अडखळल्यासारखी उभी होती. ती सकाळी जसे कपडे घालून होती त्यापेक्षा वेगळा कुर्ता आणि चुडीदार घातला होता आता. केस टाईट पोनीटेलमध्ये बांधले होते. त्याने खोलीतल्या भल्या मोठ्या घड्याळाकडे पाहिलं. अजून 5 मिनिटं 8 वाजायचे बाकी होते. ती वेळेवर आली होती. तुला आठवत असेल आर्यन, निलिमा म्हणाली. अवश्य, आर्यन म्हणाला. अजून कुठल्या बेशुद्ध मुलीला वाचवायचं बाकी आहे का? असं त्याने आईकडे पाहत मिश्किलपणे विचारलं. आर्यन, निलिमा त्याला थांबवण्याच्या सुरात म्हणाली. सॉरी, आर्यन शांतपणे म्हणाला. हो, आमची भेट झाली होती. ती माझ्याकडे घरी आली होती माफी मागायला आणि मग मीच तिला घरी सोडलं आज दुपारी, त्याने आईला सांगितलं. माफी मागायला? निलिमा आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली. तिला वाटत होतं की तिची चूक होती म्हणून ती पळाली होती, आर्यन म्हणाला. आणि अविकाचं लक्ष त्या क्षणी जमिनीवर कुठेतरी खिळलेलं होतं. तिचं डोकं झुकलेलं होतं. पण ती चूक तर, निलिमा बोलायला लागली, पण तेवढ्यात दरवाजात वेद आणि मिहिका दिसले आणि ती थांबली. ओह ओह ओह, वेद म्हणाला. बघा बरं, आज कोण आलं इथे, त्याने मोठ्याने म्हटलं आणि निलिमाने चेहरा वाकवला. इथे आहेत निलिमा, अविका, मिहिका आणि एक पाहुणा, असं म्हणत तो टेबलाच्या डोक्याला असलेल्या आपल्या जागेकडे गेला. आज आपल्याला सन्मान मिळालाय, आपल्याला त्यांच्या दर्शनाचा योग आलाय, वेदजींनी उपरोधाने म्हटलं आणि आपल्या जागेवर बसले. आर्यनने अर्धसं हसू दिलं. हाय डॅड, तुमचंही स्वागत आहे, तो म्हणाला. अविकाने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. कुणास ठाऊक का, पण तो तिला थोडासा उदासीन वाटत होता. त्याचा स्वरही आईशी बोलताना असलेल्या उबदारपणाचा नव्हता. आईशी बोलताना त्याच्यात प्रेम, आदर आणि आपुलकी जाणवत होती, पण वडिलांशी बोलताना तो आवाज पूर्णपणे निभाविक झाला होता. कशामुळे तिला समजत नव्हतं, पण ती शंका घेऊ लागली की त्याच्या डोळ्यात काहीतरी क्षणभर चमकलं. तिला अचानक गारवा जाणवला, अगदी शहारल्यासारखं झालं. तिने नजर वळवली. आता सुरुवात करू नका तुम्ही दोघं, निलिमा म्हणाली तिच्या नवऱ्याच्या शेजारी बसत. मिहिका मात्र हसत हसत पुढे गेली आणि आर्यनला मिठी मारली. कशी आहेस ग तू? आर्यनने प्रेमाने विचारलं. अविकाने त्याच्याकडे पुन्हा एकदा पाहिलं. आता त्याच्या आवाजात पुन्हा ती ऊब दिसत होती. मिहिकाला दिलेलं हसू प्रेम आणि आपुलकीने भरलेलं होतं, इतकं की अविकाला वाटलं काही सेकंदापूर्वी जे तिने पाहिलं ते फक्त तिचा भ्रम असावा. ना चेहऱ्यावरचा तारटपणा होता, ना डोळ्यांतील थंडी. विचित्र होता हा माणूस, खूपच विचित्र.
मस्त, मिहिका उत्साहात म्हणाली. तू आज डिनरसाठी आलास, खूप छान वाटलं, असं म्हणत ती तिच्या नेहमीच्या जागेवर जाऊन बसली. अविकाही आपल्या जागेवर बसली. आईने बोलावलं आणि तू जाणतेस, या घरातल्या बाईचं ऐकावंच लागतं, आर्यन सहजपणे म्हणाला आणि आपल्या वडिलांसमोरच्या जागेवर बसला. पाहिलंस ना, वेदजी म्हणाले, चेहऱ्यावर उपरोधाचं हसू. बोलावल्याशिवाय हा येतच नाही, मग पाहुणा नाही तर काय? वेद, निलिमाने आवाज खाली ठेवून पण काटेकोरपणे म्हटलं, जाऊ द्या ना त्याला. का? काय चुकलं मी त्याला पाहुणा म्हटलं म्हणून? वेदजी म्हणाले, एका कासरोल उघडत त्यातून भाजी घेत. जेवण असो, लंच असो, पार्टी असो, याला नेहमी बोलवावंच लागतं, नाहीतर येत नाही, त्यांनी उघडपणे सांगितलं. डॅड, मिहिकाने थोडक्याच पण ठाम शब्दात म्हटलं, तुम्हाला ॲसिड रिफ्लक्स होईल असं बोलत राहिलात तर. भैयाला जाऊ द्या ना, ओके? मिहिका मध्ये बोलू नकोस, निलिमा ठामपणे म्हणाली. जेवायला लाग. आणि वेद, टेबलवर अजिबात आणखी काही टिप्पणी नको, मला ते अजिबात आवडत नाही, ती स्पष्ट आणि ठाम सुरात म्हणाली. अविकाने मुद्दाम कुणाकडेही नजर न टाकता खाण्याकडे लक्ष केंद्रित केलं, पण तिच्या एका जागा पुढे बसलेला माणूस त्याची तिला पूर्ण जाणीव होती. तो टेबलवर चाललेल्या वादावर थोडाही अस्वस्थ वाटत नव्हता. जणू हे त्याच्यासाठी नवीन नव्हतं किंवा कदाचित होतं. त्याच्या अवतीभोवती एक वेगळीच आक्रमक उष्णता जाणवत होती. त्याने त्याच्या वडिलांना हाय सोडून अजून एकही शब्द बोलला नव्हता. त्याचा चेहरा शांत होता, पण अविकाला त्याच्या कपाळाजवळची एक नस हलताना स्पष्ट दिसत होती. तोपर्यंत त्याने काही डिशेस उघडून आपल्या प्लेटमध्ये जेवण वाढून घेतलं होतं. मग त्याने एक हात पुढे केला आणि अविकाने वर पाहिलं. त्यांची नजर एका सेकंदासाठी जुळली आणि मग त्याने चपातीच्या बास्केटकडे इशारा केला. ती पटकन ती उचलून त्याला दिली. त्याने 2 चपात्या घेतल्या आणि बास्केट परत तिच्याकडे दिली. अविकाने थोडंसं वरण, भाजी आणि एक चपाती आपल्या प्लेटमध्ये वाढून घेतली. निलिमाने जेव्हा स्पष्ट शब्दात सगळ्यांना शांत केलं तेव्हा अखेर सर्वजण शांतपणे जेवायला लागले. पण तणाव अजूनही तिथे जिवंत होता. खरं तर सगळे शांतपणे जेवत असताना अविकाला जाणवत होतं की वातावरणात तो तणाव हळूहळू वाढत चालला आहे. तिला नक्की कारण काय कळत नव्हतं, पण वेदजी आणि आर्यन यांच्यात काही बिनसलं आहे हे स्पष्ट दिसत होतं. बाकी कुटुंबीय मात्र आर्यनच्या बाजूने होते हेही तिला जाणवलं. तिला या घरातल्या कुठल्याही कौटुंबिक गोष्टींमध्ये गुंतायचं नव्हतं, म्हणून तिने मान झुकवून आपलं लक्ष फक्त थाळीतल्या अन्नाकडे केंद्रित ठेवलं. तिची इच्छा होती की लवकर जेवून ती तिथून बाहेर निघावी, याआधीच हे वातावरण दाबून फुटेल. पण तसं होणं नव्हतं, कारण अचानक जेव्हा घरातला एक हरवलेला सदस्य आपलं आगमन जाहीर करत घरात आला, सगळ्यांचे लक्ष त्याच्याकडे वळलं आणि सगळं वातावरणच उलथापालथ झालं. ध्रुव घरात घाईघाईत आणि वेळेपेक्षा खूपच उशिराने आला.
त्याला माहीत होतं की त्याच्या वडिलांचा राग अनिवार्य आहे, पण थकवा आणि भूक यांना तो काही थोपवू शकत नव्हता. आजचा दिवस खूपच कठीण गेला होता. 2 कर्मचारी आजारी पडल्यामुळे त्याला सगळं काम एकट्यानेच सांभाळावं लागलं. त्याने अनेक तास क्लायंट्सचे अपॉइंटमेंट्स रद्द केले, शेड्यूल पुन्हा ठरवलं, दुकान बंद केलं आणि ते सगळं ओझं अजूनही त्याच्या खांद्यावर जाणवत होतं. सकाळपासून एक ढोबळ चहासुद्धा मिळाला नव्हता. त्यामुळे आज त्याला वडिलांची बोलणी खावी लागली तरी त्याची फिकीर नव्हती. त्याला फक्त जेवायचं होतं. तो थेट डायनिंग रूममध्ये गेला. त्याने आर्यनला पाहिलंच नव्हतं जेव्हा तो घरात शिरला. त्याला माहीत असतं की मोठा भाऊ आज जेवायला येणार आहे, तर तो वेळेवर यायचा प्रयत्न तरी केला असता. कारण त्याला माहीत होतं, ज्या दिवशी आर्यन घरी असतो त्या दिवशी वडील फार लवकर पेटून उठतात. त्यांचे वाद अजून मिटलेले नव्हते आणि सगळं कुटुंब हे मान्य करून बसलं होतं की ते वाद कधीच मिटणार नाहीत. त्यांचा अहंकार, स्वाभिमान आणि मतं यामध्ये कितीही प्रयत्न केले तरी समेट शक्य नव्हता. सर्वात योग्य होतं की फक्त काहीतरी बाहेरून ऑर्डर करावं. म्हणून खोलीत नजरही न टाकता त्याने आपली हजेरी लावली आणि त्या क्षणी सगळं शांततेचं वातावरण कोलमडलं. हाय, ध्रुव म्हणाला आणि एक मोठं हसू दिलं. सॉरी, मी उशीर केला. आणि तेव्हाच त्याने पाहिलं त्याचा मोठा भाऊ त्याच नेहमीच्या जागेवर वडिलांसमोर बसलेला होता आणि ध्रुवच्या तोंडून नकळत हुंकार निघाला. सॉरी कसलं ध्रुव, तेजने त्याच्याकडे न पाहताच म्हणत अजून एक पोळी घेतली. तू तर नेहमी उशिराच असतोस, कोठे होतास? निलिमा थोडी रागावून विचारू लागली. तिला समजत होतं की आता गोष्टी हाताबाहेर जाणार. तर यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.